एक चकची पोषण घेतोय, एकलंगी बसवतोय. चौ बाजून डोळं फुटलेला आहे. डाव आणि प्रतिडाव चालू झालेला आहे. आज सोन्याचा दिनो, वर्ष अमृताचा घडो, सोन्याचा दिवस आहे. गोरडवाडीकरांना बिरोबा देवाची यात्रा म्हणतात. अनेक ठिकाणाहून पाहुणे इथे उपस्थित झालेले आहे. सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत आहे. करता करिता तो बिरोबा आहे, आपण मात्र निमित्त आहे. त्याच्या यात्रेचं मैदान आहे आणि सुंदर अशा कुस्त्या, सुंदर पाहुणे, वाडवा गुरुची शांतता. पाहुणे चला की पांटाच्या कुस्ती लावून घे. बाजीराव असतात, तुका भाऊ, गौतम बाबा आत्या या की परदेशी आबा, गौतम बाबा आत्या कुस्ती लावण्यासाठी वेळ झालेली आहे. गोविंद तात्या पवार आत्या, अण्णा मगर आत्या. चला पाहुणे चला परदेशी, वेळ झालेली आहे. प्रेक्षक
पंच.
6 तास झालं प्रेक्षकांनी जागा सोडली नाही एक ठिकाणी. सिकंदर पुढची कारवाई पाहिजे. वेळ दिलेली आहे. खालच्याला उठता येत नाही, वरच्याला पाडता येत नाही. छोटी कुस्ती नाही, मोठी कुस्ती उठून लावली जाय.
पाडा पाडा.
मानेचा कस काढण्याचं काम चालू झालेलं आहे. शिस्त, शांतता घ्या, कुस्ती लावून घ्या. गोविंद तात्या, गौतम बाबा माने, जिल्हा परिषद सदस्य संजय अण्णा मोठे, बाबासाहेब माने साहेब. हो, संपलेल्या कुस्तीमध्ये सिकंदर शेख विजय झालेला आहे आणि मुंबईकर.